वर्ष अठराशे एकोणऐंशी, जेव्हा भारत इंग्रजांच्या गुलामीमध्ये होता, ती अशी वेळ होती जिथे इंग्रज आपल्या भारतामध्ये ईसाई धर्माचा प्रचार करण्यासाठी सर्वत्र चर्च बांधत होते. पण त्याचवेळी अठराशे त्र्याऐंशी रोजी मध्य प्रदेशातील Agar Malva येथील शंकराच्या बैजनाथ मंदिराचा लेफ्टनंट अल्फ्रेड रॉबर्ट मार्टिन या इंग्रज अधिकाऱ्याने जीर्णोद्धार केला. रसिको, हे Baijnath mahadev mandir इंग्रज राजवटीत एका इंग्रज अधिकाऱ्याच्या सहाय्याने जीर्णोद्धार केलेले भारतातील एकमेव मंदिर आहे. आजही या मंदिराच्या भिंतीवर शिवभक्तीची खरी घडलेली घटना लिहिलेली आहे की कसं एका इंग्रज अधिकाऱ्याला साक्षात शंभू महादेवाने एका अँग्लो अफगाण युद्धात वाचवलं होतं. भारतात इंग्रजांची सत्ता असताना इंग्रजांनी अफगाणिस्तानवर आक्रमण केले. या युद्धाची धुरा Agar Malva येथील ब्रिटिश छावणीचे लेफ्टनंट कर्नल मार्टिन यांच्याकडे सोपवण्यात आली होती. कर्नल मार्टिन वेळोवेळी युद्धक्षेत्रातून आपल्या खुशालीची बातमी आपल्या पत्नीला पत्राद्वारे पाठवत असत. पण काही काळाने कर्नल मार्टिन यांचे संदेशपत्र येणे बंद झाले आणि कर्नल यांच्या पत्नीला काहीतरी अनुचित प्रकार घडल्याची चिंता वाटू लागली. त्या सतत कर्नल यांचा विचार करू लागल्या. त्यांचं कशातही लक्ष लागेना. काय करावे ते त्यांना कळेना. मनाला शांत करण्यासाठी त्या एके दिवशी घोड्यावरून घराबाहेर पडल्या. Baijnath mahadev मंदिरासमोरून घोड्यावरून जात असता मंदिरात होत असलेल्या शंखनाद आणि मंत्रजापाने त्या मंत्रमुग्ध झाल्या. त्यांनी मंदिराकडे वळून पाहिले असता मंदिराची दुरावस्था झालेली त्यांना दिसली. पण मंदिरातील शंख आणि मंत्रजापाने त्या मंत्रमुग्ध होऊन थांबल्या आणि मंदिरात गेल्या. त्यांनी मंदिरातील पुजाऱ्याला या मंत्रजापाबद्दल विचारले असता पुजाऱ्याने मंदिराचा ऐतिहासिक इतिहास त्यांना सांगितला की हे शिवमंदिर सोळाव्या शतकातील आहे. या मंदिरातील महादेव सर्व भक्तांच्या प्रार्थना ऐकतो आणि त्या प्रार्थना पूर्ण करतो. रसिको हो, तुम्ही जर Marathi Rahasyamay Katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा कर्नल यांच्या पत्नीने पुजाऱ्याला स्वतःची मनस्थिती सांगताना तिच्या पतीचा बरेच दिवस काहीच सांगपत्ता लागत नसल्याने ती बेचैन झाली असल्याचे सांगते. तेव्हा पुजाऱ्याच्या सल्ल्यानुसार कर्नल यांच्या पत्नीने याच Baijnath mahadev मंदिरात अकरा दिवस ओम नमः शिवाय या मंत्राने लघुरुद्र विधी सुरू केला. लघुरुद्र विधी म्हणजे एक प्रकारचा रुद्राभिषेक आहे जो भक्तांच्या विशेष इच्छेसाठी केला जातो. पतीच्या रक्षणासाठी ती दररोज महादेवाकडे प्रार्थना करत असे. तिने वैजनाथ महादेवाला प्रतिज्ञा केली की जर तिचा पती कर्नल मार्टिन युद्धातून सुखरूप परत आला तर ती शिखरबंद मंदिर बांधेल. आणि काय चमत्कार, अकराव्या दिवशी लघुरुद्र विधी पूर्ण करून ती घरी परतली असता एक शिपाई कर्नल यांच्या घरी आला आणि त्याने एक पत्र कर्नल यांच्या पत्नीच्या हातात दिले.
ते पत्र पाहून त्या पत्रात काही कर्नल मार्टिन यांच्याबद्दल वाईट बातमी तर नसेल ना, या भीतीने कर्नल यांच्या पत्नी प्रथम घाबरूनच गेल्या. पण अकरा दिवस बैजनाथ मंदिरात केलेल्या पूजेने त्यांचा महादेवावर प्रचंड विश्वास वाढला होता. त्यांना खात्री होती की आपली पूजा सार्थकी लागणार आणि कर्नल मार्टिन घरी परत येणार. याच आत्मविश्वासाने त्या पत्र वाचू लागतात. पत्र कर्नल मार्टिन यांनीच लिहिलं होतं की आम्ही अफगाण सैन्याबरोबर लढत असताना अचानक आम्हाला पठाणी सैन्याने घेरले. त्यांच्या बोलण्यावरून ते आम्हाला ठार मारणार हे पक्कं होतं. पळण्याचे सर्व दरवाजे बंद झाले होते. मरण डोळ्यासमोर दिसत होतं. तुमची आठवण येत होती. मरणासाठी आमची तयारीही झाली होती. पण अचानक मला दिसलं की एक लांब सडक केसांचा, हातात तीन टोकदारी शस्त्र घेतलेला, अंगावर वाघाचं कातडं घातलेला, कित्येक फूट उंच धिप्पाड एक तेजस्वी भारतीय योगी तिथे आला आणि त्याने हातातील तीन टोकदारी शस्त्र फिरवायला सुरुवात केली. त्या कित्येक फूट उंच धिप्पाड योगीला पाहताच आणि त्याच्या हातातील तीन टोकधारी शस्त्र पाहताच पठाण सैनिक पळून जाऊ लागले. त्या तेजस्वी योगीच्या कृपेने आम्हाला पठाणांवर हल्ला करण्याची संधी मिळाली आणि आमचा पराभव अचानक विजयात बदलला. आम्ही सुखरूप आहोत आणि लवकरच घरी परतणार आहोत. हे पत्र वाचून कर्नल यांच्या पत्नीच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरवळले. त्या तडक बैजनाथ मंदिरात गेल्या आणि महादेवाच्या पिंडीवर डोकं ठेवून देवाचे आभार मानले. काही दिवसातच लेफ्टनंट कर्नल मार्टिन युद्धातून परतले. पती पत्नीने आपल्यासोबत घडलेली सर्व दैवी प्रसंग एकमेकांना सविस्तर सांगितला. दोघेही महादेवाचे भक्त झाले आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पत्नीच्या इच्छेनुसार कर्नल मार्टिन यांनी Vaijnath mahadev मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी अकरा हजार रुपयांची देणगी दिली. मंदिराबाहेरील शिलालेखावर ही माहिती कोरलेली आजही आहे. पती पत्नी दोघेही भारतातून इंग्लंडला रवाना झाले आणि आयुष्यभर महादेवाचे भक्त म्हणून राहिले. जय शंभू महादेव.